नमस्कार. राजयुवा प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा दोन हजार पंचवीस करिता मी प्राध्यापिका सौ सुषमा महेश नांदगुडे आपणासमोर सादर करीत आहे कविता बाप घरकुलाचं सूर्यमंडल. बाप बाप भेगाळल्या भुईवर ओल्या पावसाची सर, बाप भेगाळल्या भुईवर ओल्या पावसाची सर, बाप वैशाख वणव्यात गर्द सावलीचा वड, बाप वैशाख वणव्यात गर्द सावलीचा वड, बाप किर्र काळोखात वाटाड्या कवडसा, बाप मायेची माऊली, बाप मरुस्थल वाळवंटी. बाप हक्काचा तो हक्क, बाप हक्काचा तो हक्क जसा जाणता समुद्र, ज्याच्या कुशीत शिरता होते वादळही शांत, ज्याच्या कुशीत शिरता होते वादळही शांत. कधी नुसताच लाड, कधी नुसताच लाड, काढी खोड्याही तो द्वाड. बाप सखा मित्र, बाप वरद हस्त. माय धरित्री मानली, माय धरित्री मानली, तिथे बाप आसमंत. पिलावर येता घाला बाप धग धगती मशाल, पिलावर येता घाला बाप धग धगती मशाल. उर फाटल्या उन्हात बाप पखरण डोईची, उर फाटल्या उन्हात बाप पखरण डोईची, निजता अंतरराती बाप गोधडी हक्काची. उमलत्या सोन सकाळी बाप कोवळी किरण सूर्याची, बाप झोपडीच छत, बाप भीमाचा तो हात, बाप शेतात लखत काढी अवगुणाच तन, रोप वाढीस लागता बाप आधाराची कर, रोप वाढीस लागता बाप आधाराची कर. बापा विना पोरका, बापा विना पोरका, उभ्या जगाचा म्होरका, ब्रह्मांडाचा मूळ पिता कृष्ण जन्मी पुत्र झाला, ब्रह्मांडाचा मूळ पिता कृष्ण जन्मी पुत्र झाला. वसुदेवाने दिला जन्म, कृष्ण नंदाघरी वाढला, माया दोघांचीच खरी, बाप किसन देवाचा बाप झाला. उभा जन्म जो वाहतो, उभा जन्म जो वाहतो कुटुंबाच्या भल्यासाठी, बापा विना जन्म कैसा, कर्मा विना देह तैसा, बापा विना जन्म कैसा, कर्मा विना देह तैसा. बाप बाप कर्तव्याचं लेणं, बाप घराचं कोंदन, बाप कर्तव्याचं लेणं, बाप घराचं कोंदन, घाव सोसून घणाचे जणू देव राऊळात, घाव सोसून घनाचे जणू देव राऊळात. बाप उभ्या घराची कवच कुंडल, बाप उभ्या घराची कवच कुंडल, बाप घरकुलाचं सूर्यमंडल, बाप घरकुलाचं सूर्यमंडल. धन्यवाद.